नमस्ते, आज आपण kojagaripurnima स्पेशल दुधामध्ये साखर, मिल्क पावडर किंवा कस्टर्ड पावडर काहीच न वापरता अगदी सोप्या पद्धतीने झटपट असं दाटसर masaladudh कसं बनवायचं तर ते आज आपण पाहणार आहोत. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी ते अर्धी वाटी गरम दूध घेतलं आहे. त्यामध्ये मी थोडे मखाणे टाकून घेतले, थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, 4-5 काजू, 4-5 बदाम आणि 4-5 पिस्ता टाकून घेतले, थोडेसे केशरच्या काड्या टाकून घेतल्यात आणि हे सर्व आपल्याला एक 15 ते 20 मिनिट दुधामध्ये भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये मी काढून घेतलं आहे आणि अगदी बारीक आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम स्मूथ आपण हे मिक्सरला वाटून घेतलं आहे. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर दूध आपलं गरम झालेलं आहे. आता आपण जी पेस्ट बनवली होती मिक्सरला तर ती आता आपण यामध्ये टाकणार आहोत. दूध गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये ही पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आणि मखाणे बारीक वाटून घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्या दुधाला लगेचच घट्टपणा येतो आणि दूध जास्त वेळ आटवायची गरज पडत नाही. एक 7 ते 8 मिनिट मीडियम हीटवरती आपण हे दूध उकळून घेणार आहोत. तर 7 ते 8 मिनिटांमध्ये हे दूध व्यवस्थित असं घट्ट होतं, छान असं त्याला दाटसरपणा येतो. तर 7 ते 8 मिनिटानंतर त्यामध्ये मी थोडेसे बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. म्हणजे जेव्हा दूध आपण पितो तर दाताखाली हे ड्रायफ्रूट्स खूप छान लागतात. त्यामध्ये वेलची पावडर टाकून घेतली आहे आणि एकदा मिक्स करून घेऊया. या स्टेजला जर तुम्हाला साखर टाकायची असेल तर तुम्ही साखर टाकू शकता, पण मी इथे साखर नाही वापरली. आता मी गॅस बंद केला आहे आणि यामध्ये मी टाकलेला आहे गूळ. तर 2 चमचे मी इथे गूळ पावडर टाकलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर किंवा गूळ यामध्ये टाकू शकता. थोडंसं आपण मिक्स करूया, म्हणजे आपला गूळ व्यवस्थित असा दुधामध्ये वितळला जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी रंग सुरेख आलेला आहे. तुम्हाला जर हळद आवडत असेल तर थोडीशी हळद तुम्ही टाकू शकता. अगदी छान असं दाटसर आपलं इथे दूध तयार झालेलं आहे. दूध आटवायची सुद्धा गरज नाही, अगदी झटपट अशा पद्धतीने masaladudh तयार होतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.